वर्ष गेले. दोन वर्ष गेल्यामुळे सगळ्या कास्टिंग्स चेंज झाल्या, सगळे टेक्निकल इश्यूज, सगळं सगळं चेंज झालं. हा आपल्याला हे समजतं की आपल्याला त्यांचं लाईफ जगायचं आहे, आपल्याला त्यांचं जीवन एक्सपिरियन्स करायचं आहे. तेव्हा हे चिडवतात की कसं आहे, काय आहे, कसं झालं तुमचं लग्न वगैरे, कारण आम
कारण स्ट्रगल जो त्या लोकांनी पाहिला दोन शतकाआधी खूप, आणि त्यांनी जे धडपड केली का आपण ही स्वतंत्र हवा.
त्यामुळे चित्रपटाला स्टॉप घ्यावा लागला, सगळी टीम थांबली. पण त्यानंतरही आम्हाला वा असं वाटलं की आपलं कास्टिंग गेलं, पण त्याच्या
नमस्कार. satyashodhak सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि ज्योतिबा आणि सावित्रीबाईंची बालपणातली भूमिका ज्यांनी केली ते प्रथमेश आणि समृद्धी आपल्यासोबत आहेत. हॅलो.
हॅलो, नमस्ते.
हाय.
तुमचं या सिनेमासाठी कास्टिंग कसं झालं? काय ऑडिशन वगैरे दिली होती का कसं?
हो.
ॲक्च्युली
अ, अ, म्हणजे मी सेवन्थ म्हणजे खूप एक दीड वर्ष होऊन गेले याच्यामध्ये. तर आम आम्हाला शिवा सरांचा कॉल आला, प्रोडक्शनचे ई पी त्यांचा कॉल आला की अ, तुम्ही एक ऑडिशन पाठवा म्हणून, एक अ, सावित्रीबाईंचा लुक करा. त्यांनी सांगितलं नाही की अ, काय आहे, कशासाठी आहे, की फक्त ऑडिशन पाठवा. आणि अ, त्यांच्यामध्ये आणि माझ्या वडिलांमध्ये खूप चांगली फ्रेंडशिप आहे. मग आम्ही पाठवलं. तर पाठवल्यानंतर रात्री त्यांचा फोन आला की तुम्हाला उद्या अंधेरीला यायचं आहे, तुम्ही सिलेक्ट झाला आहात, एका satyashodhak चित्रपटासाठी तुमच्या मुलीची कास्टिंग झालेली आहे, तुम्हाला उद्या लुक टेस्टसाठी यायचं आहे. तर मग तेव्हा आम्ही लुक टेस्ट केली, पण मध्ये कोरोनाचा काही काळ गेला, त्यामुळे चित्रपटाला स्टॉप घ्यावा लागला, सगळी टीम थांबली. पण त्यानंतरही आम्हाला वा असं वाटलं की आपलं कास्टिंग गेलं, पण त्याच्यानंतरही निलेश जळमकर सरांनी आम्हाला पुण्यामध्ये बोलून आम्हालाच आमची आमचं कॅरेक्टर देऊन आमची लुक टेस्ट करून आम्हाला या कॅरेक्टरसाठी त्यांनी उभं केलं. त्यामुळे खूप मजाही आली आणि खूप सॅक्रिफायसेसही करावी लागले या कॅरेक्टरसाठी.
नाही, सॅक्रिफायसेस तर नाही म्हणता येणार, पण मी ही जर्नी खूप एन्जॉय केली. तर माझी कास्टिंग तर मला शिवा सरांबद्दल बिलकुल माहीत नव्हतं. मी ॲज युजल लहानपणापासून, मी फिफ्थ स्टँडर्डपासून ऑडिशन्स देत आहे. ॲज युजल मी ऑडिशन दिला होता, पण मला कॅरेक्टर नव्हतं माहीत. मला फक्त हिस्टॉरिकल फिल्म आहे त्यासाठी माहीत होतं. तर त्यानंतर मी मुंबईला जाऊन अंधेरीला परत एकदा लुक टेस्ट दिला. तेव्हाही मला एवढं काही डिटेलमध्ये सांगितलेलं नव्हतं. मला फक्त एवढं सांगितलेलं होतं का एक का लहानशी पोरं आहेत, त्यांचा बालविवाह झाला आहे, तर तुम्ही एक दुसऱ्यांसोबत, तेव्हा माझ्यासोबत ही सावित्री नव्हती, ती थोडीफार गुबगुबीत होती. <chuckles> हां हां आम्ही दोघे वेगवेगळ्या सोबत.
आणि माझ्यासोबत हा ज्योतिबाई नव्हता, वेगळी कास्टिंग होती.
तर तेव्हा आम आम्हाला सांगितलं आणि तेव्हा आम्ही एक सीन शूट केला आणि वर्षभर झाल्यानंतर मला शिवा सरांचा कॉल आला आणि त्यानंतर मला शिवा सरांनी सांगितलं का ही मूवी आहे, हा कॅरेक्टर आहे. मला कॅरेक्टरचा इम्पॉर्टन्स समजवण्यासाठी त्यांनी सांगितलं का संदीप कुलकर्णी सर आहेत, त्यांनी तुला बोलवलं आहे, त्यांच्यासोबत एकदा जा, भेट आणि अख्खं कॅरेक्टर एक्सप्लेन करून घे स्वतःला. आणि संदीप सरांनी एकदम चांगल्याप्रमाणे मला एकदम नीट सांगितलं आणि मला कॅरेक्टरचा इम्पॉर्टन्स समजवला. कारण मी ॲज युजल खूप जॉय मूडमध्ये असतो आणि हसत खेळत असतो सगळीकडे, पण जोक्स अपार्ट, हा कॅरेक्टर लहान पोरांसाठी, त्यांना लहान काय मोठ्या लोकांसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे. कारण स्ट्रगल जो त्या लोकांनी पाहिला दोन शतकाआधी खूप, आणि त्यांनी जे धडपड केली का आपण ही स्वतंत्र हवा जगू शकू, आपण आमच्यासोबत जे मुली आहे ते चांगलं शिकू शकेल, आपल्यासोबत राहू शकेल, हे सगळं जे त्यांनी केलं ते समजवलं मला व्हेरी फर्स्ट डे. आणि त्यामुळे मला त्यानंतर शूटिंग करताना हा कॅरेक्टर खूप सोपा पडला. आणि त्यानंतर निलेश सर तर होतेच, ते तर बेस्ट डिरेक्टर आहे. <laughs> त्यांनी एवढं प्रेमाने समजवलं प्रत्येक सीन. आणि तुम्ही जेव्हा बी टी एस पाहशाल, निलेश सर कधीच एका जागेवर चेअरवर बसत नाही का असं सांगता का शूट चालू आहे का, ते सोबत येता, सोबत थांबता. आणि जोवर तुम्हाला प्रत्येक सीन कळत नाही, गाण्यामध्ये पण प्रत्येक ओळी तुम्हाला जोवर कळणार नाही तोवर शूट होत नाही. रिहर्सल्स होतात खूपदा आणि मग त्यानंतर फक्त गाणं शूट करायला आम्हाला खूप टाईम लागला. मग सकाळीपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत फक्त सावित्रीच्या घराचा शूट करत होतो. त्यानंतर आणखी एक शूट केला. म्हणजे ते एवढे डेडिकेट होते का डेडिकेटेड होते का त्यांना दिवस रात्र काही समजत नव्हतं. त्यानंतरही आम्ही आणखी एक शूट स्केड्यूल केला सावित्रीच्या बिना, तो पूर्ण रात्र चालला. म्हणजे पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र पूर्ण टीम मेहनत करत होती फक्त एक सीनसाठी. तर खूप
या चित्रपटाच्या आधी तू काही सावित्रीबाईंबद्दल वाचलेलंस किंवा तू अभ्यास केला होता?
अ, नाही तसं नाही. म्हणजे आता पुस्तकांमध्ये तर आहेच, पण माझ्याकडे एक होती थोडीफार माहिती होती की सावित्रीबाई आहे, त्यांनी स्त्री शिक्षण चालू केलं, सगळ्या सतीप्रथा, बालविवाह हे सगळं बंद केलं. पण जेव्हा आपल्याला हे समजतं की आपल्याला त्यांचं लाईफ जगायचं आहे, आपल्याला त्यांचं जीवन एक्सपिरियन्स करायचं आहे, तेव्हा हे आधी खूप हार्डही वाटत होतं की कसं करणार आपण, एवढ्या मोठ्या लोकांचं आपल्याला कॅरेक्टर करायचं आहे, आपण त्यांच्यासारखे होऊ तर शकत नाही, त्यांच्यासारखं काही करूही शकत नाही, पण तरी पण एक छोटासा प्रयत्न म्हणून करायचं. पण आम्हाला ज्या पद्धतीने शिकवलं गेलं निलेश जळमकर सरांनी, कोरिओग्राफर संग्राम भालकर सरांनी, म्हणजे असं आपण खूपदा बघतो की काही डिरेक्टर्स असतात की ते फक्त मॉनिटरवर बसून ऑर्डर्स करतात आणि त्याच्यामुळे खूप सीन्स रिटेक्सही होतात. पण इकडे आमचं तसं अजिबात झालं नाही. जोपर्यंत आमचा सीन होत नव्हता तोपर्यंत निलेश जळमकर सर आमच्या शेजारी उभे राहून, म्हणजे ऑफस्क्रीन ते आमच्यासाठी कॅमेरा राहायचे आणि आम्ही त्यांच्यापुढे परफॉर्म करायचो की असा सीन करायचा आहे. मग जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत रिहर्सल्स. आणि इतकं लवकर त्यांनी केलं आहे की जवळजवळ आम्ही दोन दिवसात हाफ म्हणजे पूर्ण गाणंच दोन दिवसात पूर्ण गाणंच आम्ही शूट करून घेतले.
ॲक्च्युली हां.
त्यामुळे खूप मजाही आली, खूप एन्जॉय केला. एक चॅलेंजिंग होतं हे कॅरेक्टर, पण फार मस्त सोप्या पद्धतीने सोपं करून आम्ही हे पार पाडलं, त्यामुळे खूप मजा आली.
चित्रपटासाठी झाले गड्यावर शाळेतल्या मित्रमैत्रिणींच्या काय फॅमिली नातलगांच्या काय रिॲक्शन होत्या?
तसं जोपर्यंत चित्रपटाचा टीजर येत नाही तोपर्यंत आम्ही कुठे बोललो नाही की असं केलं आहे. पण जेव्हा टीजर आलं तेव्हा स्कूलमध्ये आता असतंच की स्कूलमध्ये सगळे मुलं <laughs> मजाक करतात, चिडवतात की कसं आहे, काय आहे, कसं झालं तुमचं लग्न वगैरे. कारण आमचे जे सीन होते तेव्हा म्हणजे आम्ही दोघं एकमेकांना अनोळखी होतो, पण जेव्हा आम्ही सेटवर भेटलो, एक सीन केला, एक सीन नंतर असं बॉन्ड क्रिएट झालं दोघांमध्ये की म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही दोघंजण एकमेकांना अनोळखी आहोत. तसं बाहेरचा एक्सपिरियन्स म्हणायचं तर स्कूलमध्ये आहे सगळं, म्हणजे तुमचा चित्रपट येतोय तर स्कूलमध्ये सगळेजण प्रिन्सिपल्स वगैरे बोलतात, पण जेव्हा एक आपण फ्रेंड्सला फेस करतो तेव्हा तो एक्सपिरियन्स खूप वेगळाच असतो. कारण ते फ्रेंड्स आपले म्हणजे एकदम क्लोज असतात, एकदम फ्रँकली बोलतात आपल्याशी, तर मग ते चिडवून चिडवतात वगैरे, तर तेव्हा तर <laughs> राग तर यायचा पण मजाही वाटायची की केलंय आपण काहीतरी, त्यामुळे काही नाही, मस्त वाटायचं होतं.
तू काय सांगशील प्रथमेश?
माझं माझं सेम जसं तिने सांगितलं का टीझरपर्यंत आम्ही कोणाला सांगितलं नव्हतं का आम्ही चित्रपट करतोय. पण जेव्हा चित्रपट कळालं सर्वांना, माझ्या फॅमिलीजमध्ये सगळ्यांना खूप प्राऊड फील झाला. सगळ्यांनी आम्हाला खूप साथ दिली. आज पण माझे मम्मी पप्पा सगळे सोबत आले, माझी पूर्ण फॅमिली सोबत आली आहे. आणि त्यानंतरही माझे जेव्हा फ्रेंड्स आम्ही म्हणतो, माझे फ्रेंड्स एवढे सपोर्टिव्ह आहेत <chuckles> का ते माझ्यानंतर सगळी धडपड तेच करतात.
सुट्टी वगैरे झाली असेल तर
हां.
खूप खूप
अभ्यासात मदत वगैरे केली का मित्रमैत्रिणींनी?
हां, खूप, खूप, खूप मदत.
खूप.
माझ्यासोबत एक प्रतीक म्हणून मित्र आहे. तो दिवस रात्र मी जेव्हा शूटवर असतो तो मला सगळे नोट्स बनवून देतो, मला सगळा अभ्यास तो करून घेतो. मी अक्षरशः मी आता इंजिनिअरिंग करतोय, मी एक दिवसाआधी सगळा अभ्यास कंप्लीट केला आहे आणि त्यानंतर एक्झाम दिली. मग त्यासाठी मित्रांचा सपोर्ट तर खूप इम्पॉर्टंट होता.
तुम्ही याआधी चित्रपट किंवा गाणं बघितलं होतं का आज पहिल्यांदा बघितलं?
नाही, याच्या आधी गाणं रिलीज झालं यूट्यूबला तेव्हा बघितलं आम्ही. पण आपण जेव्हा स्वतःला हो
मोठ्या पडद्यावर.
हं, हं.
मोबाईलवर बघण्यात आपण रोजच बघतो, आपल्याला आपण मोबाईलवर रोजच बघतो, त्यात काही वेगळं नाही. पण जेव्हा आपला चेहरा एका मोठ्या पडद्यावर दिसतो तेव्हा तो जो आनंद असतो ना तो खूप वेगळा आणि खूप म्हणजे एक भीतीही वाटत होती की कसं होईल, कसं झालं असेल, लोकांना कसं वाटेल, आवडेल की नाही. पण खूप छान पद्धतीने आमच्या गाण्याला खूप व्ह्यूज आले, खूप कमेंट्सही आल्या, आमचं गाणं सगळ्यांना खूप आवडलं. त्यामुळे लोकांनीही खूप छान प्रेम दिलं आणि जसं प्रेम तुम्ही आमच्या गाण्याला, ट्रेलरला आता देणार, तसंच आमच्या चित्रपटालाही ट्रेलर द्या, चित्रपटालाही प्रेम द्या असं म्हणेल.
हो.
आणि हा चित्रपट म्हणजे खूप मेहनतीने बनवलेला आहे, सर्वांनी खूप मेहनत घेतली याच्यामागे. फक्त ॲक्टर्स म्हणून नाही तर संपूर्ण टीम, satyashodhak टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेल की हा चित्रपट खूप बघा. हा एक एंटरटेनमेंट नसून हा एक मेसेज आहे ह्या जनरेशनसाठी की कसं आता आपल्याला सगळं आयतं भेटतंय हातामध्ये, आपल्याला कशाची काही किंमत नसते, आपल्याला शिक्षणाची किंमत नाही आहे.
नक्कीच.
पण त्यावेळी त्यांना जे काही सॅक्रिफायसेस करावे लागले शिक्षणासाठी, अक्षरशः सावित्रीबाईंना दगडं मारून त्यांना हकलून दिलेलं होतं. तर ते त्या सगळ्याची जाणीव करून देण्यासाठी हा चित्रपट आहे. त्यामुळे सर्वांनी नक्की बघा अशीच मी विनंती करते.
पाच तारखेला चित्रपट येतोय, तुमच्या मित्रांना आणि तुमच्या वयोगटातील मुलांना काय सांगाल आता? नव्या वर्षातला पहिला सिनेमा येतोय.
हं, हं.
आता हा आमचा नवीन वर्षाचा गिफ्ट समजून घ्या का मेसेज समजून घ्या, पण हा चित्रपट आमच्या टीमकडून एक खूप इम्पॉर्टंट टास्क आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि तुमचा हा एक खूप इम्पॉर्टंट टास्क आहे का आमच्यासाठी, आमच्या प्रयत्नाला फल देण्यासाठी का हा चित्रपट पाहावा थिएटर्समध्ये जाऊन. कारण आम्ही तरी म्हटलं का दोन वर्ष आधी या चित्रपटासोबत जुळलो होतो, पण त्याआधीही सात आठ वर्षापासून सात आठ वर्ष आधीपासून निलेश सर, मग त्यानंतर सगळे प्रोड्युसर्स सर आणि संदीप सर या चित्र चित्रपटासोबत जुळलेले होते. त्यांनी जेवढा टाईम दिला आहे त्याला फक्त प्लीज खूप फळं द्या आणि खूप प्रेम करा आमच्या चित्रपटावर पाच तारखेला.
मीही तेच सांगेल की या चित्रपटामागे सर्वांनी खूप मेहनत घेतली आहे, कारण दोन हजार सोळामध्ये या चित्रपटाचं उद्घाटन झालं आणि दोन हजार सोळापासून हा चित्रपट अर्धा शूट झाला, पण मध्ये कोरोनाचे दोन वर्ष गेले. दोन वर्ष गेल्यामुळे सगळ्या कास्टिंग्स चेंज झाल्या, सगळे टेक्निकल इश्यूज, सगळं सगळं चेंज झालं. त्यामुळे सर्वांना एक नवीन काहीतरी नवीन साम्राज्य उभं करावं लागलं सगळ्यांना. त्यामुळे सर्वांची खूप मेहनत होती. सर्व प्रोड्युसर्स वगैरे सगळ्यांनी खूप मेहनत घेतली या चित्रपटासाठी. त्यामुळे मी हेच म्हणेल की जास्तीत जास्त हा चित्रपट श- शाळांमध्ये दाखवावा. स- शाळेतल्या विद्यार्थ्यांना हा चित्रपट म्हणजे हा त्यांच्यासाठीच बनलेला आहे की मी अशीच विनंती करेल की सर्व स्कूलचे प्रिन्सिपल्स वगैरे असतील त्यांनी त्यांच्या स्कूल्सला हा चित्रपट नेऊन चित्रपटगृहामध्ये दाखवावा अशीच मी सर्वांना विनंती करेल.
पाच तारखेला satyashodhak सिनेमा येतोय, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. धन्यवाद.
Thank you.